नमस्कार, मी सारिका आणि एस एस ज्योतिष कट्टा या आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर काही कारणानं काल पेमेंट होऊ शकलं नाही. ज्यांना ब्रेसलेट हवे होते त्यांचे, तर त्यांनी जरूर स्टेटस चेक करा. या नंबरचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर आजचा दिवस अजून दिलेला आहे. ज्यांचं काल पेमेंट नाही झालं त्यांनी आज जरूर पेमेंट करा आणि आज शेवट असेल मात्र रात्री बाराला आपल्या राशी ब्रेसलेटचा. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की माझा आपल्या छोटीशी आशाचा कोणत्याही प्रकारचा ग्रुप नाही. छोटीशी आशाचा ग्रुप नाही, पोटलीचा ग्रुप नाही, ब्रेसलेटचा ग्रुप नाही, सारिका लाईफस्टाईलचा ग्रुप नाही, एस एस ज्योतिष कट्टाचा ग्रुप नाही. माझ्या चॅनलवर माझ्या नावावर कोणतेही ग्रुप येत असतील आणि त्यात तुम्ही ॲड होत असाल आणि त्यातनं जर तुमचं काही होत असेल नुकसान, तर त्याला मी जबाबदार नाही. माझा ग्रुप, माझं खरेपण किंवा काय, हा माझा आवाज आहे. जिथं माझा आवाज ऐकाल तिथंच ताई आहे आणि तिथंच सत्य आहे, हे लक्षात ठेवा. बाकी सगळं खोटं आहे. कारण काही लोकांनी आपले आपले ग्रुप तयार केले. हे काल जे मी तुम्हाला बोलत होते, तर काही लोकांनी स्वतःचे एक साठ बासष्ट लोकांचे ग्रुप तयार केले. पहिल्यांदा हे घडलं, एकशे बत्तीस लोकांनी ग्रुप तयार केले. तर ज्यांनी ग्रुप तयार केले ते गद्दार असतात की ताईच्याकडचे जर तुम्ही नंबर चोरून तुमचे बिझनेस चालवत असाल तर ही गद्दारी झाली. तर ही गद्दारी होऊ नये यासाठी एकच विश्वास ठेवायचा, तो म्हणजे ताईचे तिन्ही नंबर आणि माझा आवाज. तो ग्रुप मी तर आयुष्यात कधीही ग्रुप करणार नाहीये, पण कधी वेळ आली तरी सुद्धा माझा आवाज हाच तुमचा विश्वास आहे. जिथं मी बोलले तिथं समजायचं हा ताई, इथं ताई आहे म्हणून. नाहीतर कोणत्याही फालतू ग्रुपमध्ये ॲड व्हाल आणि तिथनं जर दुसरीकडचं काही घ्याल तर त्याला मी कशालाही जबाबदार नाही, हे मी स्पष्टपणे सगळ्यांना सांगत आहे. तर चला, आजचा दिवस आहे तुम्हाला बुकिंगसाठी खास, त्यावर अजून एक ऑफर आहे. वरती दिलेल्या नंबरवरती जरूर संपर्क साधा ज्यांना घोड्याची नाल घ्यायची आहे त्या लोकांनी. चला, आज इथं व्हिडिओ घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी खास, तो म्हणजे एकोणतीस मार्च पासून तीस वर्षानंतर येत आहे मेष राशीला साडेसाती. काय तीन राशींना या साडेसातीमध्ये या तीन राशींना काय काय करायचं आहेत उपाय आणि काय काय होऊ शकतं आणि त्याच्यापासून कसं वाचून राहायचंय आपल्याला, याबद्दलची ही माहिती आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, शनी महाराजांना कोणी घाबरून जाऊ नका. शनी महाराजांना, शनी महाराज न्यायदेवता आहेत, त्यामुळं ते कधीच कुणाशी वाईट होऊ देत नाहीत, न्यायच करतात. जे आपण केलं तेच आपल्याला भरावं लागतं. तुम्हाला जर असं वाटत असेल की मी खूप वाईट वागतो, मी सगळं पापाचं काम करतो, तरी सुद्धा देव मला काही करत नाही, याचा अर्थ असा नाही की ब्रह्मांडामध्ये न्याय नाही. ब्रह्मांडामध्ये न्याय आहे. तुम्हाला आत्ता वाईट कामाचं फळ मिळत नाही, पण तुम्हाला ब्रह्मांडामध्ये न्याय आहे. तुम्ही दुसऱ्याला दुखवताय, दुसऱ्या बद्दल वाईट चिंताय, तर या सगळ्याची न्यायनिवाडा हे ब्रह्मांड करणार आहे. आणि ज्यावेळी ब्रह्मांडाची काठी उठेल किंवा महाराज बाबांची काठी उठेल त्यावेळी गोल फिरून तिथंच आल्याशिवाय राहणार नाहीये. जे आज पाप तुम्ही दुसऱ्यासाठी करताय, जे दुःख आज तुम्ही दुसऱ्याला देताय, ते तुमच्या नशिबाला आल्याशिवाय राहणार नाही. हा ब्रह्मांडाचा नियम आहे. आकर्षित करणार जे करणार तेच तुम्हाला मिळणार, जे पेरणार तेच तुमच्या नशिबात उगवणार, हे लक्षात ठेवा. म्हणजे साडेसातीमध्ये त्रास व्हायचा विषयच येत नाही, कारण कायमस्वरूपी आपण या गोष्टीनं वागत आलेलो असतो. तर चला बघूया आपण या तीन राशी कुंभ, मीन आणि मेष यांच्यावर काय परिणाम होणार आहेत आता एकोणतीस मार्च पासून. तर तीस वर्षानंतर मेष राशीला साडेसाती येत आहे. त्यांच्या बाराव्या घरात शनी महाराज जात आहेत. काय काय होणार आहे आणि काय करायचं आहे आपल्याला हे लक्षात घ्या. ना या गोष्टीमुळे बाराव्या स्थानात म्हणजे नातेसंबंधाचं स्नान स्थान असतं आपलं कुंडलीमधलं, तिथं ते जात आहेत, त्यामुळं नातेसंबंध बिघडू शकतात. साडेसातीची सुरुवातच इथून होईल तुमची, की नातेसंबंध तुमचे बिघडू शकतात, वाद होऊ शकतात, डिवोर्स होऊ शकतात, पती पत्नी दूर जाऊ शकतात, ब्रेकअप होऊ शकतात. म्हणजे ज्या काही किंवा यामुळे तुम्ही मानसिक तणावात येऊ शकता आणि तुम्हाला कळू शकतं खरं कोण आणि खोटं कोण किंवा कोणत्या माणसावर आपण विश्वास ठेवून काय झालं आहे. तर या गोष्टीची मनाची तयारी ठेवा की या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात कुठं ना कुठं वेगळ्या स्वरूपानं, काही स्वरूपानं या घडणार आहेत या पहिल्या साडेसात वर्षामध्ये. चांगले मित्र असतील ते तुम्हाला दाखवतायत मी तुमचा खूप छान मित्र आहे, मी तुमचा खूप हितचिंतक आहे, पण तो नाहीये हे तुम्हाला ही साडेसाती आणि हे पहिले अडीच वर्ष दाखवून देणार आहे. म्हणजे शहाणपण शिकवती साडेसाती, त्यातलं माणूस ओळखणे हे सगळ्यात पहिल्यांदा शिकणारे मेष राशी पहिल्या साडेसा पहिल्या अडीच वर्षामध्ये माणसांचे खरे चेहरे तुमच्या डोळ्यापुढे येणार आहेत. तर या गोष्टीसाठी तयार राहा. आता शनीचं ब्रेसलेट, राशी ब्रेसलेट असेल असू द्या, शनीचं ब्रेसलेट हे आपल्याकडे जरूर पाहिजे. साडेसात वर्ष एकच ब्रेसलेट वापरायला येतं. एकदा केलेला खर्च साडेसात वर्ष टिकतो. तुम्हाला फक्त परत परत रेकी घ्यायची असते, ती अत्यल्प माझ्या फीमध्ये तुम्हाला रेकी घ्यायची असते. ब्रेसलेट तुटलं तरी ओवून पुन्हा रेकी घेऊन तुम्ही घालू शकता. त्यामुळे शनीचं ब्रेसलेट मेष राशीकडं, राशीचं ब्रेसलेट मेष राशीकडं असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं कमीत कमी पन्नास टक्के त्रास तुमचे इथंच थांबणार आहेत आणि पन्नास टक्के तुमची कर्म आहेत त्याच्यावरच तुमचं बाकीचं सगळं चालणार आहे. आता जी माणसं चांगली आहेत त्यांना नुसतं थपथप देऊन निघून जातील पुढं, दुःख काही करणार नाहीत, कारण ती माणसं दुःखाला तयार आहेत की बाबा आपण वाईट कामच नाही केलं तर कोणती वाईट दुःख आपल्याला येणार आहेत, ती तयार असणार आहेत. तर काय उपाय करायचा हे मी तिन्ही राशीचं शेवट एकदम सांगते. आता दुसरी रास ती म्हणजे मीन रास. आता तिचा दुसरा टप्पा आला, पहिला भोगून झाला, दुसरा टप्पा आला. मीन रास दुसऱ्या टप्प्यापर्यंत चांगली होरपळून निघालेली आहे की जे काही घडायचं होतं म्हणजे नातेसंबंधात दुरावा असेल, डिवोर्स असतील, ज्या काही पहिल्या गोष्टी होत्या, मानसिक ताणतणाव असेल, कोर्ट कचेऱ्या, पोलीस केस, या सगळ्या, पैसा जाणं, लॉस होणं, धंद्यात लॉस होणं, हे सगळं मीन राशीचं आता भोगून झालेलं आहे. आजारपण, ऑपरेशन हे पहिल्या अडीच वर्षातच त्यांनी भरपूर काही आपल्याला शिकवलेलं आहे. या शिकलेल्या धड्याचा मधली परीक्षा म्हणजे जी सहामाही परीक्षा आपली मधली परीक्षा असती तसा हा अडीच वर्षाचा काळ असतो. शनी महाराज चेक करत असतात तुम्ही काय शिकलात साडेसातीकडून आणि काय नाही शिकलात साडेसातीकडून. तर मीन राशीला आता अडीच वर्ष तुम्ही जे तप केलं, अडीच वर्ष जे तुम्ही तप केलं म्हणजे मी जे सांगितलं तुम्हाला आता, नातेसंबंध बिघडणं, कोर्ट कचेऱ्या, व्यवसायात लॉस, पैशाची कमतरता, जवळच्या व्यक्तींना धोका देणं, मानसिक ताणतणाव, या सगळ्यातनं जे तुम्ही पुढे आलात त्याची त्याचे फळ द्यायचे दिवस हे सहामाही परीक्षेसाठी आहेत. म्हणजे या अडीच वर्षासाठी आपण जे भोगलं त्यातनं आपण शहाणं झालो का, का आपण अजून पुन्हा त्याच त्याच एकदा लॉस खाल्ला तर पुन्हा तुम्ही आता या साडेसातीमध्ये या अडीच वर्षात पण लॉस खाणार आहे का, ह्याच्या परीक्षा आता शनी महाराज घेणार की तुम्ही शहाणे झाले आहात का, ह्याची परीक्षा ही सहामाही परीक्षा ही मीन राशीची आता आहे. मागच्या कर्माची फळे, चांगल्या कर्माची फळे तुम्ही जर चांगलंच केले मागच्या अडीच वर्षात तर चांगलीच फळं तुम्हाला आता महाराज देणार. आणि जर तुम्ही वाईट के-, क-, फळं केली, कर्म केली असतील तर त्याची वाईटच फळं मिळणार. मात्र चांगली फळं करणाऱ्यांची उन्नती होणार आहे. लखपती व्हाल, करोडपती व्हाल, कर्ज बाजारातून मुक्त व्हाल, व्यापार धंद्यामध्ये जय मिळेल, नातेसंबंध सुधारतील, मुलांची लग्न होतील, सर्व जे सुख समाधान शांती असती ती जर कर्म चांगली असली मागच्या अडीच वर्षामध्ये या सगळ्याला तोंड देत सुद्धा तुम्ही स्वाभिमानानं समोर उभा असाल तर तुम्हाला आता ही सगळी चांगली फळं मिळायचा हा अडीच वर्षाचा काळ आहे. जपायचंय कुठं? फक्त तब्येत, आपले आई वडील आणि आपली तब्येत या दोन गोष्टींकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे आता या अडीच वर्षामध्ये. तर शेवटी काय आहे, जे पेराल ते उगवेल. त्यामुळं जे जी कर्म तुम्ही मागच्या अडीच वर्षामध्ये केली किंवा तिथं जे शिकलात त्याची परीक्षा आत्ता आहे, आत्ताही चांगलंच वागलात तर काही होणार नाही. पैशाच्या बाबतीत हात धरू शकत नाही मीन राशीचा जर तुम्ही कमवायच्या ह्याच्यावर उतरलात तर. सच्चाईनं सच्चाईनं जर कमवायचं म्हटलात तर हात कोण तुमचा धरणार नाही. एवढा पैसा या अडीच वर्षामध्ये तुम्ही कमावू शकता. फक्त काय पाहिजे, कष्टाची तयारी, प्लॅनिंग, लवकर उठणे, आळस न करणे आणि सच्चाईनं काम करणे. बारा तास, सोळा तास, अठरा तास झोकून द्या तुमच्या व्यापारामध्ये. बघा नाही शनी महाराज खुश झाले तर आणि तुम्हाला भरभरून पैसा मिळाला तर. तर या गोष्टी होणार आहेत. आता काय उपाय करायचा हे शेवट सगळ्या दोन तिन्ही राशीला एकदम सांगते. पुढची रास येते ती म्हणजे कुंभ रास. तिसरा चरण शनी महाराजांचा साडेसाती अडीच वर्षांना आता यांची संपणार. पाच वर्ष जे तुम्ही भोगलं, पाच वर्ष कुंभ राशीनं काय भोगलं? कर्जबाजारी झालात, कोण तुमचं कोण परक हे ओळखलं, व्यापारधंदा ठप्प झाला, व्यापारधंदा नवीन मिळाला, अडीच वर्षामध्ये मागच्या दिवस पालटले, जे लोक तुमच्याशी वाईट होत, चांगली दाखवत होते पण ती वाईट होती ही तुम्ही ओळखलीत, शनी महाराज आता तुमच्याशी न्याय करणार. तुम्ही कर्जबाजारी होता, त्या कर्जातनं मुक्त होणार, संपून जाणार डोक्यावरची कर्ज, कारण हे द्यायचे दिवस येतात. अडीच वर्ष जे राहिलेले असतात हे देण्याचेच दिवस आहेत त्यांचे. त्यामुळं मागं पाच वर्ष शनी महाराजांनी घेतलेल्या परीक्षांना तुम्ही योग्यरित्या तोंड दिला असेल आणि त्यातनं शिकला असाल तर तुम्हाला ही पुढची अडीच वर्ष अगदी करोडपती लखपती बनवण्यासारखी आहेत. लग्न होत नसतील लग्न होतील, डिवोर्सवर वेळ आलेली असेल तर डिवोर्स होणार नाहीत, प्रेमसंबंध सुधारतील. फक्त म्हणजे नासका आंबा कोण, आपल्या अवतीभोवतीचा गद्दार कोण हे ओळखलं जर तुम्ही असेल तर कुंभराशीचं तुमचे आता दिवस चांगले आहेत, नाही तर त्या गद्दाराकडनं अजूनही तुम्हाला धोका आहे हे कुंभराशीनं लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. जे शिकलात पाच वर्षात एक डायरी घ्या कुंभराशीनं आणि लिहून काढा तुम्ही काय शिकलात साडेसातीकडून. ते जर तुम्ही शिकला असाल तर ते आता तुम्हाला त्याची चांगली फळं मिळतील. विषय म्हणजे तुमचा धंदा व्यापार चांगला चालेल, तुम्हाला मुलं बाळं झाली नसतील लग्न झाल्यापासून एखाद्या वेळेस पाच वर्ष, तर या अडीच वर्षामध्ये ती मुलं बाळं होतील. लग्न ठरत नसेल लग्न होईल, नवीन व्यापारामध्ये जय मिळेल, पोलीस केस कोर्ट कचेऱ्या यामध्ये जय मिळेल तुम्हाला, नातेसंबंध सुधारतील, गद्दार माणसं ओळखायला येतील, तब्येत तुमची चांगली व्हायला सुरुवात होईल. कोणत्याही प्रकारची काळजी करायचं शेवटच्या अडीच वर्षामध्ये आता काम नाही कुंभराशीचं. करायचं काय आहे, मागं जे केलं आहे त्या संदर्भात त्याच चुका परत होऊ द्यायच्या नाही, त्यातनं जे शिकलं आहे ते करायचंय. हनुमान चालीसा सोडायची नाहीये. आता तिन्ही राशीला मी उपाय सांगते की काय करायचं आहे आपल्याला हे राहिलेले अडीच वर्ष. सगळ्यात महत्वाचं राशी ब्रेसलेट, शनी ब्रेसलेट हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच प्रमाणात इच्छापूर्ती टॉवर अतिशय महत्वाचं आहे. शनी महाराज आणि इच्छापूर्ती टॉवर ह्याचं फार जवळचं नातं मी या याच्यावरच्या एंजल नंबरमुळं किंवा यामध्ये घातलेल्या क्रिस्टलमुळं तयार केलेलं आहे. साडेसातीमध्ये इच्छापूर्ती होणं ही फार अवघड परिस्थिती असते जर तुमची कर्म चांगली नसतात तर. पण कर्म तुमची चांगली आहेत तर इच्छापूर्ती तरी होत नाहीये तुम्हाला, तर इच्छापूर्ती टॉवर जरूर वापरा, जरूर वापरा. राशीचं ब्रेसलेट, शनी ब्रेसलेट, शनी सोप, घोड्याची नाल, पंचमुखी हनुमान, चिप यापैकी जे काही जमेल ते तुम्ही वर्षभरात घेऊ शकता. ब्रेसलेट नाही मिळणार, राशी ब्रेसलेट मिळणार नाही पुढं, पण बाकी सगळं तुम्ही घेऊ शकता. आता तुम्हाला काहीही घ्यायचं नाहीये, आपली परिस्थिती नाहीये, तरीही महाराजांनी आपल्यावर खुश राहावं अशी ज्यांची इच्छा आहे आणि जे परिस्थिती आहे त्यांनी सगळं घेतलेलं आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा सर्वांनी या राशीच्या सर्वांनी करायचे उपाय आता मी तुम्हाला सांगते. पहिली गोष्ट हनुमान चालिसा. हनुमान चालिसा सारखं दुसरं काहीही नाही. जिथं हनुमान चालिसा आली तिथं हनुमान सुद्धा खुश झाले आणि शनी महाराज सुद्धा खुश झाले. त्यामुळे हनुमान चालिसेला सोडायचं नाही. शनी चालिसा, शनी महात्मा, भीमरूपी जे काही असेल, शनी महाराजांची मारुतीरायांची जी काही तुम्हाला सेवा करता येईल ती सेवा निश्चित करायची आहे. गरिबांना दानधर्म करायचा आहे. हाताखालचे लोक म्हणजे जे लोक आपल्या हाताखाली काम करतात त्यांना मान सन्मान द्यायचा आहे, छोटंसं बक्षीस द्यायचं आहे. या प्रकारे शनी महाराज खुश होतात. शनी महाराजांच्या देवळाच्या बाहेर बसलेले अपंग माणसं यांना दानधर्म करायचा आहे, त्यांना सुद्धा शनी महाराज खुश होतात. त्याचप्रमाणे पिंपळाला शनिवारचा मोहरी तेलाचा दिवा लावायचा आहे, त्यांना दूध आणि पाणी साखर हे पिंपळाच्या झाडाला घालायचं आहे. अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत, पूर्ण अडीच वर्ष, पाच वर्ष, साडेसात वर्ष जे काही आहे ते. त्याचप्रमाणे मोहरीचं तेल जे कोणी बाहेर बसले असतील त्यांना दान करा. अगर शनी मारुतीच्या देवळामध्ये म्हणजे शनींच्या देवळामध्ये मोहरीचं तेल जर तुम्ही दान केलं, जेव्हा जेव्हा तुम्हाला वर्षात जमेल तेव्हा तेव्हा जितकं जमेल तेवढं तेवढं, असं काही नाही की एक किलोचंच नेलं पाहिजे, तुम्ही पावशेर न्या, तुम्ही काही न्या, जसं जमेल तुम्हाला ते दान करत राहा. जिथं शनीला जातात तिथं शनिवारी शनी महाराजांना जा, त्यांना तेल वाहा, जे काही त्यांचं आहे ते करा. जिथं जात नाही तिथं स्त्रियांनी जाऊ नका, आपला हात लावून पुरुषांपाशी द्या आणि त्यांना त्यांचं द्यायला सांगा. तर एवढे सारे जर उपाय तुम्ही करत राहिलात तर शनीची साडेसाती आता या तीन राशींना मेष, कुंभ आणि मीन या राशींचे जे जे आता टप्पे चालू आहेत त्यांना अतिशय सोपं जाईल तुमचं जीवन जगण्यासाठी. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. वरती दिलेल्या नंबरवरती ब्रेसलेटला कोणत्या नंबरवर पेमेंट करू हे स्टेटसला दिलेलं आहे, तिथं बघा. नसेल तर विचारा या नंबरवरती, मी सांगते. मी दिवसभर ऑनलाईन आहे, मी बघत आहे. तुम्हाला जेवढं मला शक्य आहे तेवढ्यांना मी उत्तरं नक्कीच देत आहे. तर सोळाशे रुपये किंमत आहे ब्रेसलेटची, त्यामुळं किंमत मी इथंच सांगते, त्यामुळे तुम्हाला तिथं विचारत बसायला गरज नाही, तुम्ही डायरेक्ट पेमेंट करू शकता. सोळाशे रुपये प्रत्येक ब्रेसलेटची किंमत आहे आपली. तर हे पण तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला करताना पेमेंट करताना पटदिशी करताना सोपं जाईल आणि झटदिशी मलाही काम करायला सोपं जाईल की सांगत बसावं लागणार नाही. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत ओम साईराम.